मंदिर जे आहे हे संपूर्ण भारतातलं सूर्याचं मूर्ती असणारं असं एकमेव 1000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
नमस्कार मंडळी, मागच्या भागात आपण पाहिलात अशक्य सुंदर असा कशेळी येथील देवघळी बीच आणि पुन्हा त्याच कशेळी गावामध्ये आपण आता पाहायला जात आहोत 1000 वर्ष जुने कनकादित्य मंदिर. मंडळी, आपल्याला मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला एकाच गावामध्ये बरीच अशी पर्यटन स्थळं पाहायला मिळतात. जसं की आम्हाला इतकं माहिती होतं की कशेळी हे देवघळी बीचसाठी प्रसिद्ध आहे, पण इथे आल्याच्या नंतर आम्हाला कळलं की कनकादित्य मंदिरासाठी सुद्धा कशेळी प्रसिद्ध आहे. चला तर मग पाहूया कशेळीचे कनकादित्य मंदिर, कोकणातला एक पुरातन वास्तूचा ठेवा.
इथं आता मंदिरात जाण्यापूर्वी जरा सगळ्या जणांना ज्यूस पित आहेत. ते पहा, सुगरणीचे खोपे टांगलेत. फणस बघा, फणस फणस लागले बघा झाडाला. आपण जात आहोत सूर्य मंदिराकडे, कनकादित्य मंदिर, कशेळी, राजापूर.
मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला उजवीकडे लागतो तो प्रशस्त असा भक्तनिवास. इथे आपली राहण्याची व्यवस्था होऊ शकते. कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी गावागावांमध्ये आपल्याला असे देवस्थानाचे भक्तनिवास आहेत की जिथे तुमची अल्प दरामध्ये राहण्याची व्यवस्था होऊ शकते. कोकणातल्या बऱ्याच मंदिरांमध्ये आपल्याला सूचना फलक लावलेले दिसतात व त्यांचे आपल्याला तंतोतंत असे पालन पण करावे लागते. निमुळत्या अशा प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आत गेल्याच्या नंतर आपल्याला मंदिराचं भव्य असं प्रांगण दिसतंय. या परिसरातील सर्वच मंदिरं कौलारू व चिऱ्याच्या बांधणीची दिसत आहेत. इतकंच नव्हे तर आपण ज्या रस्त्याने चालतोय तो रस्ता सुद्धा पूर्णपणे चिऱ्याचा आहे. म्हणजे इथे जी जमीन आहे ती सुद्धा पूर्ण चिऱ्याची आहे. इथे आल्याच्या नंतर आपल्याला अजून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे या मंदिरावरचं जे छत आहे ते तांब्याचं आहे. हे जे आपल्याला वरती दिसत आहे ते सगळे पत्रे तांब्याचे आहेत.
खूप खोल विहीर आहे अशी आणि ते पाय धुण्यासाठी जागा आहे.
मंदिराच्या सभामंडपातून आत गेल्यावर आपल्याला समोर मंदिराचा पहिला गाभारा दिसतो व त्याच्या पुढील भागामध्ये आहे सूर्यदेवाची म्हणजेच कनकादित्याची मूर्ती. हे मंदिर जरी 1000 वर्ष जुने असले तरी या मंदिराच्या सभामंडपाचे बांधकाम मुंबईचे शिल्पकार श्री नाना शंकरशेठ यांनी केलेलं आहे. मुख्य गाभाऱ्याच्या छताला व सभामंडपाच्या खांबांना सुरेख असे नक्षीकाम केलेले दिसते. मंदिराचे प्रांगण भव्य आणि नीटनेटके आहे. त्याचबरोबर या प्रांगणामध्ये आपल्याला अजून वेगवेगळी मंदिरंसुद्धा पाहायला मिळतात. जसे हे भगवान शंकराचे मंदिर, इथे सुबक अशी शिवपिंडी आहे. शिवमंदिराच्या शेजारीच श्री आर्यादुर्गा मंदिर आहे. हे आहे विष्णू मंदिर. मंडळी, या मंदिराच्या परिसरात फिरताना आपल्याला अस्सल कोकणी कौलारू स्थापत्यशैलीचा प्रभाव पाहायला मिळतो. बदलत्या काळात सुद्धा हे मंदिर आपलं पुरातन अस्तित्व जपून आहे.
हां,
हां, आता हे दादा आपलं नाव?
माझं नाव प्रकाश सावरे.
प्रकाश सावरे.
हां,
तर मला या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती जरा सांगा.
हो सांगतो. हे मंदिर जे आहे हे संपूर्ण भारतातलं सूर्याचं मूर्ती असणारं असं एकमेव 1000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. संपूर्ण भारतात आत्ता मंदिरं 3 आहेत. एक ओरिसा कोणार्क, दुसरं जे आहे ते गुजरातमध्ये प्रभासपट्टण आणि हे कशेळीतलं तिसरं कनकादित्य. आता 3 मंदिरांपैकी याच मंदिरात मूर्ती आहे. आता आपल्या इथे मुळामध्ये जी मंदिरं आहेत तर ती सगळी जी होती ती सौराष्ट्रात होती, गुजरातमध्ये होती आणि एक ओरिसा कोणार्क आणि बाकीची मंदिरं गुजरातमध्ये होती. तर गुजरातमध्ये मंदिरं जी आहेत तर त्या मंदिरामध्ये म्हणजे ही जी मूर्ती आहे ही मूर्ती गुजरातच्या मंदिरातली आहे आणि ही मूर्ती त्यावेळेला मूर्ती मंदिरातनं त्यावेळेला वेरावळ या बेटावर नेऊन ठेवली होती आणि वेरावळ या बेटावरनं तिथे हल्ले होतील म्हणून ही दक्षिण भारताकडे पाठवली गेली आणि दक्षिण भारताकडे नेताना ही समुद्रमार्गे नेली गेली. तर समुद्रमार्गे जाताना इथे ते जहाज जे जात होतं मूर्ती घेऊन ते जहाज इथे अडकलं गेलं आणि ती मूर्ती त्या जहाज अडकल्यानंतर त्या नावाळ्याने प्रयत्न केला की जहाज मागे पुढे कुठे जाते का, तर जात नाही. शेवटी ती मूर्ती त्या नावाळ्याने ती मूर्ती तिथे ती देवघळी पॉईंट म्हणून जो आहे तिकडे देवघळी बीच जो आहे त्या तिथे जी गुंफा आहे त्या गुंफेत आणून ठेवली आणि नंतर ती मूर्ती कनका या बाईंनी इथे आणून स्थापना केली. म्हणून कनका आणि सूर्याची मूर्ती आहे, म्हणजे कनका आणि आदित्य, कनकादित्य असं नाव आहे या मंदिराचं. इथे वर्षातनं उत्सव होतो माघ शुद्ध सप्तमी ते एकादशी, म्हणजे साधारणपणे फेब्रुवारी महिन्याचा उत्सव येतो. तर त्यावेळेला इथे लग्न सोहळा असतो आणि त्या जत्रा असते मोठ्या स्वरूपात अशी.
इथे आणि ते जे आहे त्यांच्या बाजूला ते दोन काय आहेत?
हो. व त्या दोन बायका, सूर्याला बायका दोन, प्रत्येक देवतेला हिंदू धर्मामध्ये बायका दोन आहेत.
हां,
हां, मग ती त्याच्या दोन बायका, दिवस आणि रात्र.
अच्छा
हां, म्हणजे संज्ञा आणि छाया संस्कृतमध्येही नाव आहेत.
अच्छा अच्छा, ते दोन बाईक आहेत तिथे.
हां, दोन बायका त्याला.
ओके. नंतर या मंदिराला वर्ष किती झाली आपली तरी अंदाजे?
1000 वर्षापूर्वीचं मंदिर, मंदिर आतलं.
1000 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे आतलं,
आणि हा सभामंडप 2016ला रिनोव्हेट केलेला आहे, रिनोव्हेट केलेला आहे.
2016ला बांधलं आहे. ओके, म्हणजे 1000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे, म्हणजे इतकं प्राचीन मंदिर आहे,
आहे हो, संपूर्ण भारतातलं एकमेव.
एकमेव मंदिर आहे. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
हां, हो.
तर दादांनी आपल्याला पूर्ण मंदिराबद्दल माहिती दिली आहे. तर बाकीची आपण त्यांनी आम्हाला पत्रक दिले, त्या पत्रिकातून पण आपण तुम्हाला माहिती पुरवेन. बाकी तुम्ही मंदिर येऊन इथं स्वतः प्रत्यक्षात जर पाहाल तर आपल्याला जास्त त्याची अनुभूती येईल. आणि ते मंदिराच्या बाजूचा जो परिसर आहे तो खूप छान असा निसर्गरम्य परिसर आहे आणि प्राचीन मंदिर आहेत बरीचशी. तर आपण इथे नक्की या मंदिराला भेट द्या, खूप छान मंदिर आहे. मंडळी, हे भक्तनिवास आहे कनकादित्य मंदिराचं. हा त्याचा दूरध्वनी क्रमांक आहे, तर हा सेव्ह करून घ्या. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही इथे तुम्हाला राहण्याची व्यवस्था होऊ शकेल.
मला जर इथे जर दुसरी राहायची व्यवस्था हवी असेल कशेळीमध्ये तर इथे सुमन फार्मस्टे म्हणून आहे, त्यांचं तुम्ही इथे बघू शकता. कॅम्पिंग पण होते आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला राहायची पण व्यवस्था आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था होते.
तर मंडळी, तुम्हाला हे मंदिर नक्कीच आवडले असेल आणि आपला व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचा प्रवास अजून रंजक होणार आहे. तो म्हणजे कोकणातील गूढ अशा कातळशिल्पांचा प्रवास.